12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले नाशिकचे श्री त्र्यंबकेश्वर येथे श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे वैकुंठ चतुर्दशी व कार्तिक पौर्णिमा निमित्त रथोत्सव व इतर कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले होते. ज्यामध्ये दिनांक 4 ऑक्टोबर रोजी मंगळवारी सकाळी पहाटे 2 ते 4:30 वाजेपर्यंत वैकुंठी चतुर्दशीची विशेष महापूजा, पालखी सोहळा व हरिहर भेट ही संपन्न झाले. तसेच दुपारी 1:30 ते दुपारी 3:30 यावेळी देवस्थानतर्फे सरदार विंचूरकरांच्या वतीने महापूजा करण्यात आली. यावर्षी देवस्थानतर्फे विश्वस्त डॉक्टर श्री सत्यप्रिय शुक्ला साहेब हे सपत्नीक हरिहर भेटीच्या निमित्ताने श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरातून प्रभू श्री रामचंद्रास बेलपत्र वाहण्याकरिता नाशिक स्थित श्री काळाराम मंदिर येथे घेऊन गेले. तसेच तेथील तुळशीपत्र व प्रभू श्री राम त्र्यंबकराजांना वाहण्याकरिता श्री काळाराम मंदिर येथे घेऊन गेले आहे. दिनांक 5 ऑक्टोबर रोजी बुधवारी सकाळी देवस्थानतर्फे 9:30 ते दुपारी 12 या वेळेत गंध अक्षतेचा कार्यक्रम संपन्न झालाय. सदर कार्यक्रमासाठी देवस्थानचे सर्व माजी विश्वस्त तसेच सर्व समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व नागरिकांना बोलवण्यात आलं होतं. तसेच दुपारी 4 वाजता रथोत्सवाला सुरुवात झाली. श्री त्र्यंबकराजाची रथातून सवाद्य मिरवणूक ही काढण्यात आली असून तीर्थराज कुशावर्त येथे महापूजा करण्यात आली. मागील वर्षीप्रमाणे तीर्थराज कुशावर्त येथे असलेल्या दीपमाळेचे पूजन व प्रज्वलन माननीय विश्वस्तांच्या हस्ते संपन्न झाले. सायंकाळी 6:30 वाजेपासून प्रभू श्री त्र्यंबकराजांच्या रथाचा मंदिराकडे परतीचा प्रवास झाला. त्यानंतर रात्री 8 वाजता मंदिर प्रांगणातील दीपमाळ प्रज्वल व पूजन करण्यात आलं. AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, त्र्यंबक.